ते साहेबांनी सगळी माहिती गोरक्षण संस्था गेल्या अनेक वर्षापासून काय काम करते, रोटरी क्लब उदगीर सेंट्रल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन लोकांना कशा पद्धतीने मदत करतात, नवयुवक व्यापारी गणेश मंडळ असेल, संघर्ष मित्र मंडळ असेल किंवा एक दानशूर व्यक्तिमत्व असलेलं नारायण ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड असेल, त्यांनी सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि मी सुद्धा सातत्यानं आपल्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याचं तर शेतीचं प्रचंड मोठं नुकसान तर झालंच, पण मनुष्यहानी त्या ठिकाणी झाली, पशुधनाची हानी त्या ठिकाणी झाली आणि गोरगरिबांचे संसार सुद्धा उघड्यावर त्या ठिकाणी आले. आणि म्हणून मदतीचा हात म्हणून त्या सर्व संघटनेने त्या ठिकाणी काम केलं. आणि म्हणून आज आम्ही राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा राज्याचे कर्तबगार एक विजन विजन असणारं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हजारो कोटीचं पॅकेज या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी जाहीर केलं. पहिली मदत तर चारशे कोटीचे रुपयाची आलीच आपली, सर्वांच्या खात्यावरती जे काही थोडीफार मदत करायची होती ती सर्वांच्या खात्यावरती त्या ठिकाणी आली. पण आपण गेल्या महिन्यातला जो पाऊस होता तो प्रचंड मोठा पुन्हा आपल्या मतदारसंघामध्ये जळकोट आणि उदगीर मतदारसंघामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झाला. आणि स्वतः मुख्यमंत्री त्याची पाहणी करता शेतकऱ्याच्या बांधावरती त्या ठिकाणी आले होते. आणि मी सुद्धा आपल्या भागाचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या भागात जे जे काही नुकसान झालं होतं, जे काही नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या होत्या, जे काही आपले बांधव पुरामध्ये वाहून गेले होते, पशुधन वाहून गेले होते, त्या ठिकाणी भेटी देऊन त्यांना धीर देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं होतं. आणि तेच सगळी माहिती राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी त्या ठिकाणी दिली. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपण संजय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा सगळा निर्णय आपण त्या ठिकाणी घेऊ. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला दोन हेक्टरवरती मदत त्या ठिकाणी मिळत होती आणि परवाच कॅबिनेटमध्ये आता आपण तीन हेक्टरला आपण मदत करण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं आपल्या शेतकरी बांधवाला आपण त्या ठिकाणी करतोय. ज्यांच्या जमिनी नदीकाठच्या होत्या, अतोनात त्या जमिनीचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे, ते शेतकरी बांधवाला परत तिथं माती आणून पूर्णपणे ते जमीन सुधारण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि म्हणून जे काही एन डी आर एफ चे निकष होते त्या निकषामध्ये त्यांचं काही त्या ठिकाणी झालं नसतं. आणि म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं आम्ही रोजगार हमी योजनेमधून त्यांना ज्याला जमिनी खरडून गेल्यात त्यांना हेक्टरी साडेतीन लाख रुपये देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि त्यांना लवकरात लवकर या दीपावलीच्या आत त्यांना ते मदत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. ज्यांचं विहिरीचं नुकसान झालंय, ज्यांचं शेतीच्या शेतीला लागणारं साहित्याचं नुकसान झालंय, त्याला सुद्धा हेक्टरी आम्ही तीस हजार रुपये मदत देण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांनी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथं अनेक मीडिया आहे त्यांच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे, धीर अजिबात खचू नका. आज आम्ही राज्य शासन म्हणून आम्ही सोबत आहोतच, पण आज ह्या ज्या संस्था आहेत ते संस्था अतिशय सामाजिक भान ठेवून त्यांनी जी केलेली मदत आहे ते सुद्धा अतिशय कौतुकस्पद त्या ठिकाणी आहे. पण आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला जे काही मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल ते भविष्यामध्ये तुम्हाला मदत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. माझे सुद्धा काही प्रयत्न चालू आहेत, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या जे काही फाउंडेशन आहेत त्या फाउंडेशनच्या माध्यमातून जशी तुम्ही मदत केली तशाच अनेक संस्थे मी अनेक संस्थेची मी चर्चा त्या ठिकाणी मी करतोय किंवा आम्हाला जे मृत व्यक्ती पावलेले आहेत त्याच्या कर्त्या घरातल्या कर्त्या व्यक्तीला काही मदत करता येईल का, ज्याचं पशुधन मृत्युमुखी पडले त्याला सुद्धा काही मदत करता येते का, ते सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय. नक्कीच त्याला त्या ठिकाणी यश येईल असं मला या ठिकाणी वाटतं. खरंच मी आपले जिल उपजिल्हाधिकारी असतील, तहसीलदार जे असतील किंवा प्रशासनातली सगळी टीम असेल, या सगळ्या संस्थेच्या सोबत अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा आम्ही सर्वजण या भागामध्ये जे जे आपत्ती येईल त्या त्या आपत्तीला आम्ही त्यांच्या सोबत राहण्याचं, विशालजी सोबत राहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. पण मला खरंच तुमचं कौतुक वाटतंय की सगळे तुम्ही तरुण मंडळी आहात आणि तुम्हाला एकदम माझ्या अगोदर किंवा शासनाच्या अगोदर तुम्हाला या सगळ्या गोष्टी सुचतात. कारण तुम्ही धडकनाळ बोरगावचं राहुल भैयांनी उदाहरण दिलं, कन्या साहेबांनी सांगितलं, विशालजीनं त्या ठिकाणी सांगितलं. मी त्यावेळेस लंडनमध्ये होतो. लंडनमध्ये मला अनेकांचे फोन त्या ठिकाणी आले आणि तेवढ्या रात्री आम्ही तात्काळ प्रशासनाला सतर्क करून तिथलं सगळं जीवितहानी व्हायला नाही पाहिजे असं त्या ठिकाणी आम्ही सूचना केल्यामुळे सगळी प्रशासनाची यंत्रणा त्या ठिकाणी होती आणि तुम्ही सुद्धा सगळं जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी तुम्ही पोहोचलात. आणि तिथं तिथूनच राहुल भैया त्यांची टीम मला त्या ठिकाणी फोन करत होते की भाऊ अशी मदत गोरक्षण संस्था करते, रोटरी क्लब त्या ठिकाणी करते आणि नवयुवक म्हणजे सगळेजण आपण या जेवढ्या जेवढ्या काही आपल्या उदगीर शहरामध्ये, उदगीर जळकोट मतदारसंघामध्ये संस्था आहेत त्यांनी सुद्धा मदत करण्याचं काम त्यावेळेस त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळेजण एक संघपणे राहून जे काही संकट समोर येईल त्याला तोंड देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत असतो आणि भविष्यात सुद्धा कराल अशी अपेक्षा मी या ठिकाणी मी बाळगतो. आता खरं तर डॉक्टर साहेब मला बोलत बोलत किंवा नवबोधे साहेब बोलत बोलत मला सांगत होते की भाऊ तुम्ही सुद्धा एक जाहीररित्या आव्हान करा की ज्यांना गोरक्षण संस्थेमधून पशुधन पाहिजे, पशुधनाचं ज्यांनी कुणी सांभाळ करणार आहे त्यांनी इथं येऊन ते पशुधन त्यांनी घेऊन गेलं पाहिजे आणि त्याचं संगोपन करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी करावं असं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जाहीर जनतेला या ठिकाणी मी आव्हान करतो. आणि जे काही कुणी विरोधी पक्षवाले आज काही संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला, खरं तर हंबरडा मोर्चा म्हणून तो मोर्चा त्या ठिकाणी होता, मी तो मोर्चा लाईव्ह त्या ठिकाणी मी बघितला. पण त्यांना सुद्धा मला आव्हान करायचे की तुमच्या सुद्धा अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होतात, तुमच्या मुख्यमंत्री कार्यकाळामध्ये मी सुद्धा राज्यमंत्री त्या ठिकाणी होतो, तुमच्या काम करण्याची पद्धत मला सुद्धा जवळून त्या ठिकाणी माहित आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा हे मोर्चे काढण्यापेक्षा अनेक वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कंपनीमधून सी एस आर मिळतं का, ते सी एस आरच्या माध्यमातून लोकांना कशी मदत करता येईल, लोकांचे अश्रू कसे आपल्याला पुसता येईल हे बघण्याचं काम हे विरोधी पक्षातल्या लोकांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे असं सुद्धा नम्र आव्हान त्या लोकांना मला या ठिकाणी करायचंय. पण अतिशय चांगला कार्यक्रम, नाहीतर दुसऱ्या मतदारसंघामध्ये मांगुळकर साहेब, त्या लोकप्रतिनिधीलाच कार्यक्रम घ्यावा लागतात आणि तुम्हाला बोलून घेऊन ते एक वाटप करावं लागतं. इथं मी खूप भाग्यवान आहे, मला फक्त तुम्ही सन्मानाने बोलवता आणि माझ्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला पाहिजे एवढाच तुमचा हट्ट त्या ठिकाणी असतो, पण मला सुद्धा त्रास तुम्ही त्या ठिकाणी दिला पाहिजे. आणि जे काही माझ्याकडं कडून जे फुल नाही फुलाची पाकळी माझ्याकडून जी काही मदत लागेल ते भविष्यात मी त्या ठिकाणी मदत करेन, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मी देतो. आणि पांचाळजी, आता कुणाचं नाव घेणार आहे? सागर महाजनजीचं. आता जोरात टाळ्या वाजल्या. नाही, खरंच सागरजींना सुद्धा त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा ईश्वरानं खूप चांगलं वैभव त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून ते सुद्धा आपण समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो या भावनेतून वेळोवेळी मन मन मोठं करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जो कोणी अडचणीत येईल त्या अडचणीमध्ये सागरजी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी करत असतात. परवाच आमच्या भगिनी महानंदाताई आणि रोटरी क्लब उदगीर सेंट्रल आणि त्यांची सर्व टीम अतिशय नवरात्रीचा महोत्सव अतिशय आनंदानं उत्साहानं त्या ठिकाणी साजरा त्या ठिकाणी करण्यात आला. अनेक वेगवेगळ्या संघटनेने सुद्धा नवरात्र महोत्सवाचा उत्सव चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी साजरा झाला आणि खूप चांगला दसरा त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून आता शेतकऱ्यांची सुद्धा आपण दिवाळी गोड झाली पाहिजे या भा-, या, या भावनेतून आज आपण गोधनचं आपण सोळा गोधनचं वाटप या ठिकाणी आपण केलं. अ, खरंच ही चांगली गोष्ट आपल्या हातून त्या ठिकाणी घडते. भविष्यामध्ये आपल्याला सगळ्याला एकत्रित उदगीर आणि जळकोट मतदारसंघाच्या विकासासाठी नाविन्यपूर्ण काही गोष्टी आपल्याला करावं लागणार आहे आणि ते आपण केल्याच पाहिजे. परवा आमचे मोतीलाल जे असतील, अन्य काही मेंबर मुंबईला त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सुद्धा इथली डेअरी चालू झाली पाहिजे. त्यावेळेस मला वाटतं व्ही एस दादा, धोत्रे साहेब त्या ठिकाणी होते आणि मंत्री महोदयाची भूमिका जरा वेगळीच होती, पण ते वेगळी भूमिका असलेली माझ्या लक्षात आली आणि म्हणून मी पहिलाच एक वाक्य टाकल्या टाकल्या ती भूमिका एकदम युटर्न घेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तो प्रस्ताव आता परवा मी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस आले होते लातूरला त्यावेळेस सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यांनी सुद्धा आता एन डी डी पी कडं इथली डेअरी देण्यासाठी, आता तुमच्या माहिती सगळं सांगतो, इथं सगळे अनेक पत्रकार बांधव आहेत, एन डी डी पी सुद्धा त्याच्या सुद्धा आता अमूल सामील झालेला आहे. म्हणजे हे माहिती असावं, तुम्ही जरा माहिती काढा. आणि म्हणून एनडीडीबी कडे आता तो प्रस्ताव गेलाय. जे काही राज्य शासनाचा हिस्सा आहे तो हिस्सा आम्ही देण्याचं काम आम्ही करू, कारण मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द दिलाय, दोन उपमुख्यमंत्री आपल्या सोबत आहे. मी तर सातत्यानं प्रयत्न मी त्या ठिकाणी करेलच, कारण दुधाचा व्यवसाय आपल्या भागामध्ये शेतीला जर जोडधंदा जर झाला तरच आपल्या शेतकरी बांधवाची प्रगती त्या ठिकाणी होणार आहे आणि ती करण्याकरता आपण प्रयत्न आपण सगळेजण करूया. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी, अ, त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून परत एकदा मी सर्वांचं मनापासून कौतुक, तुमचे आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो की तुम्ही अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि अनेक दानशूर लोकांनी सुद्धा पुढे आले पाहिजे, त्या त्या गावामध्ये जाऊन त्यांच्या त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे, असं सुद्धा आव्हान या ठिकाणी या निमित्तानं मी या ठिकाणी मी करतो आणि या कार्यक्रमाला आपण मला बोलवलात.